नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, यंदा उद्या आलेली आहे 2024 वैशाख महिन्यातील शनी जयंती आणि दर्श अमावस्या. तर पहा, दर्श अमावस्याबरोबर शनी जयंती आलेली आहे, म्हणून याचं जे महत्त्व आहे ते जास्त पटीने वाढले गेलेलं आहे. शनिदेवाचा या दिवशी जन्म झाला होता आणि शनिदेवाला या दिवशी काळ्या रंगाचे कपडे जर आपण परिधान करून देवाची पूजा केली तर ते आपल्याला आशीर्वाद प्राप्त करून देत असतात. त्याचबरोबर आपल्याला शनिदेवाला निळ्या रंगाची फुले अर्पण करायचे आहेत आणि या दिवशी मोहरीचा तेलाचा दिवा इथे लावायचा आहे मंदिरामध्ये. आणि या दिवशी घरातील पुरुष मंडळी व्रत उपासना करत असतात आणि शनिदेवाची विधिवत पूजा करत असतात आणि ही पूजा केल्याने जीवनातील साडेसाती आहे ती कमी होत असते. गुरुवारचा दिवस आल्याने माता लक्ष्मी त्याचबरोबर श्रीहरी विष्णू यांची विधिवत आपण पूजा करत असतो आणि पितरांचे स्मरण करण्यासाठी, पितरांना नैवेद्य अर्पण करण्यासाठी हा अत्यंत शुभ दिवस मानला जातो. या दिवशी पितरांना तर्पण केले जाते, पिंडदान केले जाते, सूर्यदेवाला अर्घ दिले जाते आणि पूर्वजांना दक्षिण दिशेला उभे राहून अर्घ दिले जाते. तर पहा, आपली आजी किंवा आई सांगत असते की जी अमावस्या आहे ही चांगली नसते किंवा शुभ मानली जात नाही, त्यामुळे आपल्याला घराच्या बाहेर कोणाच्या घरी खाण्याससुद्धा मनाई करत असते. तर पहा, ज्यांच्यासाठी हा जो शुभ दिवस असतो तो आपल्यासाठी नसतो. तर हा शुभ दिवस जे करणी बांधा करत असतात, शत्रुपीडा करत असतात, त्यासाठी अत्यंत शुभ दिवस मानला जातो. कारण ही जी अमावस्या आहे या दिवशी शस्त्रक्रिया जी आहे ती जास्त प्रमाणात असते, त्यामुळे आपल्याला लगेचच लागू होत असते. म्हणून तुम्ही दुसऱ्याच्या घरी या दिवशी जेवण केले जात नाही. या दिवशी जे ऋषीमुनी असतात ते तांत्रिक क्रिया जास्त प्रमाणात करत असतात आणि त्यांच्यासाठी ही अमावस्या अत्यंत शुभ मानली जाते. कारण जे तांत्रिक क्रिया करत असतात त्याचा प्रभाव जो आहे तो दुसऱ्या व्यक्तीवर लवकरात लवकर होत असतो. म्हणून अमावस्येच्या दिवशी आपली आजी आहे, आई आहे, ती घराच्या बाहेर आपल्याला जाऊ देत नाही. परंतु या दिवशी काही अत्यंत सोपे असे काही उपाय जर आपण केले, असा 11 पानाचा आपण उपाय जर या दिवशी केला तर आपल्या घरामध्ये जी तांत्रिक क्रिया आहे ती होणार नाही आणि घरामध्ये वास्तुदोष तयार होणार नाही आणि कोणीही आपल्याला करणी बाधा केलेली असेल तीसुद्धा होणार नाही. म्हणून आपल्याला 11 पानाचा असा एक आंब्याच्या पानाचा उपाय करायचा आहे. उपाय कसा करायचा आहे चला तर जाणून घेऊया. कशासाठी करायचा आहे तर पहा, घरातील जी नकारात्मक शक्ती असते प्रभाव पडत नाही, घरामध्ये नकारात्मक शक्तीचा प्रभाव पडत नाही. करणी बाधा केलेली असेल तर ती करणी बाधा आपल्या घरावर, कुटुंबावर पडत नाही. वाईट शक्तीचा जो प्रभाव आहे तो सुद्धा आपल्या घरामध्ये पडत नाही. त्यामुळे आपल्याला आंब्याचा असा एक उपाय करायचा आहे. चला तर जाणून घेऊया उपाय कसा करायचा आहे.
व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, दर्श अमावस्या अत्यंत शुभ मानली जाते. या दिवशी शनी जयंतीसुद्धा आलेली आहे. त्याचबरोबर या दिवशी गुरुवार आलेला आहे. गुरुवार हा माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी अत्यंत शुभ दिवस मानला जातो. हा दिवस श्रीहरी विष्णू यांना समर्पित आहे, म्हणून हे तिन्ही जे दिवस आहे ते अत्यंत शुभ दिवस मानले गेलेले आहेत. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी जर आपल्या घरामध्ये जर आंब्याचा पानाचा उपाय केला तर माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. आपले जे नशीब आहे ते रात्रीतून नक्कीच उजळत असते आणि आपले सोन्यासारखे दिवस नक्की येतील. आपल्या घरामध्ये सोने, चांदी, पैसा, धनप्राप्ती, यशप्राप्ती आणि नोकरीमध्ये मुलाची बढती होत असते. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. तर पहा, कोणतेही जेव्हा आपण लग्नकार्य किंवा काही एखादी पूजा करत असतो किंवा लग्नाचा एखादा कार्यक्रम असतो त्यावेळेस आंबाचा पानाचा उपाय केला जातो. का केला जातो? ज्या पहा, जे नवरी नवरदेव असतात त्यांच्यावर जी वाईट शक्तीचा जो प्रभाव असतो तो पडू नये किंवा घरामध्ये संकट येऊ नये त्यांच्या, म्हणून हा सर्वात प्रथम आंब्याच्या पानाचा उपाय केला जातो. प्रथम पूजेमध्ये कोणतीही पूजा असली, सत्यनारायणाची पूजा असो किंवा कोणतीही आपल्या घरामध्ये जर माता लक्ष्मीची पूजा असताना सर्वात प्रथम कलशामध्ये 5 पानं ठेवली जातात आणि कलश उभा केला जातो. असा हा कलश आपण मांडत असतो, ज्यामुळे आपल्या घरामध्ये कोणतेही संकट येणार नाही. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आकर्षित करेल, त्यामुळे आपण आंब्याचा पानाचा असा उपाय करत असतो. तर पहा, उपाय कसा करायचा आहे, चला तर जाणून घेऊया. तर पहा, या दिवशी तुम्हाला स्वच्छ असे 21 आंब्याचे पाने घेऊन यायचे आहे. त्याचबरोबर तुम्हाला यासोबतच गुरुवार आहे. गुरुवारच्या दिवशी श्री हरी विष्णू यांना अतिशय प्रिय असणारं झेंडूचं फूल आहे. तर या दिवशी तुम्ही झेंडूचं झाडसुद्धा लावू शकता, अत्यंत शुभ मानले जाते. पानं आणल्यानंतर आंब्याचे, त्यानंतर फुलं घ्यायचे आहेत 11 आणि याचं तोरण तुम्हाला बांधायचं आहे. तोरण बांधत असताना सर्वात प्रथम जे पान तुम्ही घेतलेलं आहे आंब्याचं, तर सर्वात प्रथम तुम्हाला कुंकू आणि हळद मिक्स करायची आहे, गंगाजल टाकायचं आहे आणि मिक्स करायचं आहे आणि त्या पानावर तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढत असताना तुम्हाला त्या दोन रेषा ज्या आहेत आणि जे बिंदू आहे मधामध्ये ते आवर्जून काढावे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये कोणतेही तुम्ही कार्य करा किंवा तुमच्या घरामध्ये जी वास्तुदोष तयार झालेला आहे, भरपूर संकट आलेले आहेत, हे दूर होऊन तुमची भरभरून प्रगती होत असते. म्हणून आंब्याच्या पानाचा उपाय अशा पद्धतीने तुम्हाला तोरण तर करायचं आहे आणि एक एक पान टाकत तुम्हाला एक एक फूल जे आहे ते मधोमध लावायचं आहे आणि हे तुम्हाला सकाळी गुरुवारच्या दिवशी तुम्हाला तर पहा उद्या गुरुवार दर्श अमावस्या शनी जयंती या दिवशी तुम्हाला उंबरवट्यावर तुम्हाला हे तोरण समोरच्या दरवाजाला लावायचं आहे आणि एक अगरबत्ती ओवाळायची आहे आणि खडे मीठ पाण्यात टाकून तुम्हाला पाणी शिंपडायचं आहे, जेणेकरून आपले जे पित्र आहे हे पाणी पिऊन तृप्त होत असतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद प्राप्त करून देत असतात. तर पहा हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी दर्श अमावस्या असल्यामुळे, गुरुवारचा दिवस असल्यामुळे हा जो प्रभावी मंत्र आहे जय महालक्ष्मी किंवा श्री महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः, हा जर मंत्र तुम्ही म्हटला तर तुमच्या जीवनामध्ये शत्रुपीडा कायमची दूर होत असते. असा अत्यंत प्रभावशाली मंत्र आहे, हा नक्की म्हणून पहा आणि असा आंब्याचा पानाचा उपाय नक्की करून पहा. तुमच्या जीवनामध्ये कोणतेही दुःख अडचणी येणार नाही. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.